नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस. संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाचं लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना आमदार अपात्रता निकालाचं वाचन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलं. मूळ शिवसेना पक्ष म्हणून एकनाथ शिंदे गटाला मान्यता देत उद्धव ठाकरे गटाला धक्का दिलाय. तर या घटनेचा निषेध करत उद्धव ठाकरे गटातील शिवसैनिकांनी संगमनेर बसस्थानकावर आपला संताप व्यक्त केलाय आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या फोटोचं दहन केलंय. यावेळी शिवसेना माजी तालुका अध्यक्ष कैलास वाघचौरे, तालुका अध्यक्ष संजय फड, जिल्हाध्यक्ष अमित चव्हाण, जालिंदर लहामगे, शहर संघटक पप्पू कानकाटे आदींसह शिवसैनिकांनी शिंदे गटाचा तीव्र निषेध केलाय.
राहुल नार्वेकर सभापती यांनी जो निर्णय दिलेला आहे तो न्याय म्हणताच येणार नाही, त्याला निर्णयच म्हणावा लागेल आणि निर्णय हा आधी ठरलेला असतो. शिवसेनेला संपवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून ज्या लोकांनी प्रयत्न चालवले होते ते प्रयत्न अजून चालू आहे, परंतु शिवसैनिक अशा कुठल्याही याला घाबरणार नाही, दबणार नाही. उलटे ज्या ज्या वेळेस शिवसेनेवर अन्याय होतो त्या त्यावेळेस महाराष्ट्राने देशातला शिवसैनिक जागा होतो आणि तो मोठ्या पद्धतीने आपला उद्रेक साजरा करतो. आज या ठिकाणी आम्ही नार्वेकरचा पुतळा जाळून जाहीर निषेध केलेला आहे आणि महाराष्ट्रभर यांचा निषेध होणार आहे.
या निर्णय दिल्यामुळं या महाराष्ट्रामधील सर्व शिवसैनिक पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आजचा जो निर्णय आहे शिवसैनिकांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये हा नार्वेकर हा गोंडस याच्या त्याच्या मान्यावर चालणारा याला जनता रस्त्याने फिरून देणार नाही. आम्ही सर्व तालुका शिवसेना और शहर शिवसेनेच्या वतीनं या नार्वेकरचा जाहीर निषेध करतो.
तुम्ही पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, सगळं चोरलं, पण तुम्ही ठाकरे ब्रँड चोरू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये फक्त एकच ब्रँड चालणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना ही कधी संपणारी नाही. हा शिवसेना हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड आहे. तोपर्यंत कोणी शिवसेना संपवू शकत नाही आणि जो संपत संपवण्याचा प्रयत्न करेल तो आगीत जळल्याशिवाय राहणार नाही.
हमारे उद्धव साहब ठाकरे, जिन्होंने अठारह पगड़ जाति को साथ में लेकर ये महाराष्ट्र के सबसे बड़ी बीमारी और हिंदुस्तान में दुनिया में चलने वाली कोविड कार्ड की बीमारी में सबको साथ दिया और इसी वजह से हमारे जैसे मुस्लिम लोग और सभी अठारह बगैर जाति के लोगों ने उनको साथ दिया है. आज जो हुआ है ये बहुत जितनी शर्मदार बोले उतनी शर्मदार बात है.
भाजपचा शिवसेना संपवण्याचा जो काही डाव आहे तो जोपर्यंत ज- कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत कधीही भाजपचा डाव हा यशस्वी होणार नाही. आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जेवढेही कट्टर शिवसैनिक आहेत, निष्ठावंत आहेत, आमची निष्ठा फक्त ठाकरेंशी आहे. आणि शिवसेना शिवसेना हे कुणाची आहे हे सांगण्याची गरज कोर्टाला किंवा विधानसभा अध्यक्ष आहे त्यांना काही गरज नाही, भाजपलाही सांगायची गरज नाही. शिवसेना फक्त ही ठाकरेंचीच आहे आणि ठाकरेंचीच राहणार आणि आम्ही निष्ठावंत शिवसैनिक ठाकरेंसोबतच राहणार.
यावेळी शिवसैनिकांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा फोटो असलेल्या फ्लेक्सचं दहन केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.